नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील काही गोष्टी आपण पाहिल्या असतील, व्हिडिओ पाहिले असतील आणि आपल्या चॅनलसुद्धा पाहिला असेल. हा चॅनल तुम्हाला व्हॉट्सअप आणि इतर माध्यमातून जर आला असेल तर चॅनल आपला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चॅनल हा सबस्क्राईब करा, एक वेळ सबस्क्राईब करायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. मित्रांनो, ज्यांना घर घ्यायचं आहे, घर आपल्या बऱ्याच सुरक्षा रक्षकांची मागणी असते की साहेब आम्हाला घर घ्यायचं आहे, परंतु प्रत्येकजण घर घ्यायचं म्हटलं तर ते म्हाडाची लॉटरी कधी निघतील, सिडकोच्या लॉटरी कधी निघतील आणि त्यामध्ये फॉर्म भरल्यानंतर ते मिळतील की नाही मिळतील याची काही शाश्वती नाही आहे आणि मिळालं तर ते कशा पद्धतीने मिळेल आणि काय मिळेल. परंतु हा एक गॅरंटी मात्र नक्की असते की ती शासनाच्या संस्था असल्यामुळे तिथं गैरव्यवहार किंवा गैरप्रकार काय चालत नाहीत. त्याच पद्धतीने मित्रांनो, आपल्या खास सुरक्षा रक्षकांसाठी मी स्वरा रिअल इस्टेट एजन्सी, ही स्वरा रिअल इस्टेट एजन्सी अशी आहे मित्रांनो, आपण स्वतःच ती चालवतो सर्व काही गोष्टी. त्याच्यामध्ये खात्रीलायक आपल्यांना घर घ्यायचं असेल तर घर मिळेल, भाड्याने रूम पाहिजे असेल तर भाड्याने रूम मिळेल. परंतु स्वतः आपल्याला पहिलं सुरक्षा रक्षकाला प्राधान्य देतो आपण त्या ठिकाणी. आपल्या मुंबईमध्ये कुठे जरी आपल्याला घर पाहिजे असेल आणि आपल्या बजेटमध्ये जर पाहिजे असेल तर आपल्याला इथूनभूत अशी सर्व काही मदत स्वरा रिअल इस्टेट एजन्सी आपल्याला करतेच. आपल्याला मुंबईमध्ये घ्यायचं असेल तर नवी मुंबईमध्ये प्लॅन चालू आहे, बदलापूरमध्ये चालू आहे, तुमच्या डोंबिवली कल्याणमध्ये आहे आणि टिटवाळ्यामध्ये पण आहे. ह्या सेंट्रल लाईन हार्बर लाईनमध्ये चालू आहे. वेस्टर्न साईडला मित्रांनो खूप महाग आहेत. जर लांब जायचं असेल तर तुम्हाला विरार वगैरे ह्या साईडला जावं लागेल. तिथंपर्यंत आपले काही मित्र आहेत ते पोचले नाही आहेत, परंतु या सर्व काही ठिकाणी आपण आपल्या सुरक्षा रक्षकांच्या बजेटमध्ये की बाबा ह्याचा पगार एवढा आहे तर त्या पगारामध्ये आपल्याला ते परवडतं का आणि त्याचं लोन होतं का, तर संपूर्णतः हे जे प्रोजेक्ट आहे ते प्रोजेक्ट जर आपण लिगली पद्धतीनं सर्व कागदपत्र पाहूनच मगच आपल्या सुरक्षा रक्षकाला आपण ॲडवाईज करतो की हां या ठिकाणी आपण घर बुक करू शकता, ते पण आपल्या बजेटमध्ये. आपल्याला संपूर्णतः लोन सुविधा उपलब्ध आहेत. सिबिल खराब असेल तरीसुद्धा आपल्याला त्या लोन करायचं असेल तर लोन आपल्याला होऊन जाईल मित्रांनो, काही अडचण येणार नाही. पण घर घ्यायचं आहे का? घ्यायचं असेल तर या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधा आणि आपल्याला घर मिळून जाईल. चला तर जाऊया आपण आता आपल्या विषयाकडे. आपला विषय काय आहे मित्रांनो, आजचा रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना चैतन्य नागरिक सहकारी पतपेढी मर्यादित, अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब या संघटनेने रक्तदान शिबिर आयोजित केले. रक्तदान शिबिर आयोजित केलेले 7 आत्ता येणारे जे 7 ऑगस्ट आहे बुधवारी, त्या दिवशी सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी. तर मित्रांनो, याकरता रायगड हॉस्पिटल्स अँड रिसर्च सेंटर यांचीसुद्धा आपल्याला मदत झालेली आहे. त्या मदतीच्या अनुषंगाने सुरक्षा रक्षक मंडळाची सुद्धा आपल्याला मदत झालेली आहे की त्या ठिकाणी त्यांनी जागा आपल्याला उपलब्ध करून दिली. तर हे रक्तदान, तर आता हे रक्तदानाविषयी मित्रांनो एक दोन ओळी आहेत. एक पाऊल मदतीचे, प्रयत्न जीव वाचवण्याचे, या संकट समयी मदत करूया, रक्तदान करूया, प्राण वाचवूया. मित्रांनो, किती सुंदर अशी ओळ आहे. आणि एक ओळ अशी आहे, एक थेंब रक्ताचा फुलवतो अंकुर जीवनाचा. हे रक्तदान फार गरजेचं आहे, कारण आत्तापर्यंत जेवढे काही सर्व काही गोष्टी मनुष्याने रिसर्च केले आणि काही बनवले, शास्त्रज्ञांनी खूप काही प्रयत्न केले, परंतु जगामध्ये कुठेसुद्धा रक्त बनवले जात नाही मित्रांनो. हे रक्त आणि रक्त बनतं फक्त आपल्या ज्या शरीरामध्ये आहे त्या शरीरामध्येच, आणि ते दान करणं जरुरीचं आहे, कारण इतर आजार असणारे जे काही पीडित रुग्ण आहेत त्यांना रक्ताची खूप गरज असते. ॲक्सिडेंटली जर कोणाचं झालं असेल, त्याचा रक्तप्रवाह जास्त झाला असेल तर त्या ठिकाणी जे काही रक्त लागतं तर ते खूप प्रमाणामध्ये रक्त लागतं आणि आपण देतो जे रक्त ते फार कमी प्रमाणामध्ये आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त रक्तदान म्हणजे घेऊ शकत नाहीत असा त्याचा नियम आहे. म्हणूनच यामध्ये सहभागी आपल्याला सर्वांना करायचं आहे. आता या रक्तदानामध्ये आपण आपल्याला का सांगतोय, आपल्या सुरक्षा रक्षकांना का सांगतोय, कारण मित्रांनो आपण सुरक्षा रक्षक आहोत आणि सुरक्षा रक्षक घटक म्हणून आता या आपल्याला समाजामध्ये आपण वावरतो, परंतु सुरक्षा रक्षक हा घटक म्हणून कुठं दिसून येत नाहीये, सामाजिक कार्यामध्ये कुठून दिसून येत नाही. म्हणूनच आपण हा सुरक्षा रक्षक घटक म्हणून या समाजामध्ये आपण वावरतो, राहतो. या समाजाला मग मित्रांनो दिसलं पाहिजे की आम्ही सुरक्षा रक्षक सर्वजण आहोत आणि आम्ही सुद्धा या समाजामध्ये इतर जण मदत करतात, तसाच आम्ही सुरक्षा रक्षक घटक म्हणून हे मदत करतोय. ही सुद्धा मदत आमच्या परीने कुठे आम्ही कमी पडून देत नाही, म्हणूनच एक सुरक्षा रक्षक म्हणून आम्ही मदत करतोय. बहुतांश आपले सुरक्षा रक्षक ज्या आस्थापनामध्ये असतील त्या आस्थापनामध्ये सुद्धा असे कॅम्पस राबवले जात असतील, त्या कॅम्पसमध्ये ते नक्कीच त्या ठिकाणी मदत करत असतील, परंतु ते कॅम्पस त्या नावावरती किंवा त्या आस्थापनाच्या नावावरती असतं मित्रांनो. त्या हॉस्पिटल्स आणि त्या आस्थापनेचं नाव त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकाचा उल्लेख कुठं होत नाही, परंतु इथे सुरक्षा रक्षकांचा उल्लेख आहे आणि म्हणूनच या ठिकाणी नियमितपणे सुरक्षा रक्षकांचा उल्लेख प्रामुख्याने होणार आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्याला सुरक्षा रक्षकाला जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांना यायचं आहे. या सुरक्षा रक्षकांना आपण जास्तीत जास्त पार्टिसिपंट्स करूया, जास्तीत जास्त रक्तदान करूया. रक्तदान जर करायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला त्याचे फायदेसुद्धा आहेत. काय फायदे आहेत की जर रक्तदान आपल्याला करायचं असेल तर आपल्या शरीरामधलं जर पुनर् जे रक्त निर्माण होतं ते चांगल्या प्रकारे गती त्याला मिळते आणि ते निर्माणसुद्धा होतं. आता यामध्ये जे रायगड जिल्हा हॉस्पिटल्स आहेत ते तुम्हाला एक सर्टिफिकेट देणार आहे, रिसर्च आणि सेंटर्स आहेत ते तुम्हाला एक सर्टिफिकेट देणार आहेत. त्याच्यामध्ये कार्डसुद्धा असतं की ते जेणेकरून तुम्ही इतर जर तुम्हाला कुणाला तुमच्या नातेवाईक किंवा आणखीन कुणाला ब्लडची जरूरत पडली तर ते कार्ड दाखवलं तर तुम्हाला ते पर्सेंटेजमध्ये ते रक्त उपलब्ध होतं आणि तुम्हाला मिळेल आणि ते सुद्धा एक प्रकारची मदतच म्हणावी लागेल. तसं तुम्हाला सर्टिफिकेट दिलं जाईल की तुम्ही रक्तदान करताय म्हणून. आणि त्याच पद्धतीनं एक गिफ्टसुद्धा तिथे त्यांनी ठेवलेलं आहे. ते गिफ्टसुद्धा असणार आहे. ते गिफ्ट कशा प्रकारे काय असेल ते आल्यानंतर तुम्हाला समजेलच. तिथे टिफिन बॉक्स किंवा अन्य काय असे गिफ्ट आहेत ते गिफ्टसुद्धा ठेवलेले आहेत की त्यांच्या परीने त्यांनी ते गिफ्ट वगैरे केलेले आहेत. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही भरभरून आपल्या सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी या आलं पाहिजे आणि आपणच आपल्या इतर सहकाऱ्यांना असू दे किंवा आपल्या समाजामध्ये राहणारे इतर काही लोक आहेत त्यांना मदतीसाठी हा एक पाऊल आपण उचललेला आहे. या पाऊल उचलण्यासाठी आपल्या आस्थापनामध्ये आपले जे काही वरिष्ठ असतील त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा आणि बुधवारी 7 तारखेला आपण ॲडजस्टमेंट करून घ्या. ज्यांची नाईट्स असेल त्यांनी नाईटनं डायरेक्टली तुम्ही आलात तर ते लवकर चालू करणार आहोत. त्यामुळे जे नाईट करून येणारे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना प्रथम प्राधान्य देऊन त्यांना लवकरात लवकर कसं ते त्यातून फ्री करता येतील हे पहिलं आपण पाहणार आहोत. येणाऱ्या सुरक्षा रक्षकाची आपण पुरेपूर काळजी घेणार आहोत. पुरेपूर आपण सर्व सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध केल्यात. संघटनेचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे कोणतीही मदत लागली तर संघटनेचे प्रतिनिधी तिथे असतील, हॉस्पिटलचे तिथे ॲडमिनिस्ट्रेशन त्या ठिकाणी उपलब्ध असतील, डॉक्टर उपलब्ध असतील, सर्व काही सुविधा आपल्यासाठी खास करून तिथे असणार आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्या गोष्टीची अडचण येणार नाही. लवकरात लवकर जे येतील ते लवकरात लवकर रक्तदान केल्यानंतर तुम्हाला रिलीज लवकरात लवकर तिथून जर जायचं असेल तर परत, कारण नाईटला जायचं असतं, कुणाला सेकंड शिफ्टला जायचं असतं, तर या पद्धतीनं आपल्या ज्या काही तिन्ही शिफ्ट आहेत त्या तिन्ही शिफ्टमधल्या सुरक्षा रक्षकांनी ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. आणि ॲडजस्टमेंट करून मी परत एक वेळ आपल्या सुरक्षा रक्षक जे पर्यवेक्षक आहेत ज्या आस्थापनामध्ये असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांना विनंती करतो की आपण आपल्या ठिकाणाहून प्रत्येकाला एक दोन एक दोन किंवा सुरक्षा रक्षक हे यायला हवेत. प्रत्येक ठिकाणावरून सुरक्षा रक्षक आले तर मित्रांनो आपल्या या ठिकाणी भरभरून आपण जे भव्य दिव्य आपण हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे त्या शिबिराला आपल्या रक्तदानाला मदत करता येईल. मित्रांनो, ही जी काही मदत आपण करतोय यामध्ये आपल्याला मदतीचा जो एक हात आपण देतोय त्या मदतीचा हात पुढे येणाऱ्या ज्या काही ज्यांना गरज लागते त्यांचासुद्धा आशीर्वाद लागणार आहे मित्रांनो. आणि हे पुण्य आपण कमवूया. आपण इतर ठिकाणी जर करत असाल तर एक सुरक्षा रक्षक म्हणून आपण फक्त वैयक्तिक करतो, परंतु ह्या ठिकाणी आपण सुरक्षारक्षक समूह आहे आपला आणि हा समूह आपल्या सर्वांच्यासाठी ते आशीर्वाद असणार आहेत. आपण एक मदत करतोय मित्रांनो, एक एक जण मदत करतोय, पण अखंड आपला सुरक्षारक्षक समुदायाला त्याचे आशीर्वाद भेटणार आहेत मित्रांनो. तर इतरांनासुद्धा त्याचे आशीर्वादाचे लाभ आपल्याला देण्याकरता त्या ठिकाणी यायचं आहे. आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनीसुद्धा या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना निवेदन केलेलं आहे की त्या ठिकाणी आपण या आपली सर्व काही नियोजनबद्ध कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि मदतीचा जो काय हात पुढे केलेला आहे तो मदतीचा हात आपणसुद्धा पुढे करायचा आहे, आपणसुद्धा एक पाऊल टाकायचं आहे. ज्या ठिकाणी ॲडजस्टमेंट वगैरे होत नसेल त्या ठिकाणी मित्रांनो ॲडजस्टमेंट म्हणजे आपल्याला जर असेल नाईट शिफ्टची फर्स्ट शिफ्ट किंवा फर्स्ट शिफ्टची नाईट शिफ्ट किंवा अन्य काय आपल्याला ॲडजस्ट करायचं ते आपापल्या आस्थापनामधल्या वरिष्ठ अधिकाऱ्याने ते ॲडजस्टमेंट करायचं आहे त्या पद्धतीनं, कारण आपण हे एक प्रकारची मदत करतोय आणि त्या ठिकाणी येऊन करतोय हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळे हा मदतीचा जो हात आहे तो आपण पुढे करतोय, त्याचा आशीर्वाद आपण घ्यायचे आहेत. आणि हे सर्व काही गोष्टी आपल्या इतर सुरक्षारक्षक मित्रांनासुद्धा सांगायच्या आहेत. हा व्हिडिओ जर आपण पाहिला तर इतर सर्वांच्या समोर सर्वांच्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप असू दे किंवा अन्य काही साधन असू दे त्या माध्यमातून आपल्याला तो पोहोचवायचा आहे. सर्वांना आपल्या आसपास जे सुरक्षारक्षक असतील त्यांना सांगायचं आहे. फक्त आपण व्हॉट्सअपला मेसेज करतो आणि सोडून देतो तसं न करता जे कार्यकर्ते असतील, जे पदाधिकारी असतील ते वारंवार सर्वांना फोन करतायत आणि आपणसुद्धा आवर्जून सर्वांना फोन करून याचे निवेदन द्यायचं आहे की हां चला आम्ही येतोय आणि आपणही या, या ठिकाणी आम्ही येतोय आणि आपणही या. भरभराटून त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांनी पाठिंबा द्यायचा आहे. सॉरी, ते आपल्या ह्याचं येतं नाही का तोंडामध्ये <laughs> पाठिंबा वगैरे असं मित्रांनो, भरभराटून ह्याच ठिकाणी सुरक्षा रक्षकांनी आलं पाहिजे. आपलं जे योगदान आहे ते योगदान दिलं पाहिजे. आपण कोणाला मित्रांनो जबरदस्ती करू शकत नाही, कारण हे आपल्या स्वतःच्या मनामध्ये ह्या सर्व काही गोष्टी असल्या पाहिजेत की हां मला हे रक्तदान करायचं आहे बरं का मित्रांनो. आणि तुमच्या काही शंका कुशंका असतील किंवा रक्तदान केल्यानंतर मला जेवढी माहिती होती मी तुम्हाला माहिती देतोय, आणखीन काही शंका असतील तिथे तुमचे डॉक्टर्स आहेत, ते स्पेशलिस्ट असतात सर्व काय, तुमच्या शंकेचं निरासरणसुद्धा त्या ठिकाणी ते करतील. आपण या. आणि काही सुरक्षारक्षक असं म्हणतील की साहेब आम्ही रक्तदान करू शकत नाही, काय त्यांना इन्सिडेन्स प्रॉब्लेम असतील किंवा त्यांनी हालीच रक्तदान केलं असेल. अरे मित्रांनो, सुट्टी असेल ना तुमची, त्या दिवशी नक्की या. आपल्या इतर सुरक्षा रक्षकांना प्रोत्साहन देण्याकरता आपण आलो पाहिजे ना, मग भरभरून सुरक्षा रक्षक या. हां की बाबा मला रक्तदान करायचं नाही, मग मी तिथे जाऊन काय करणार, असं नका करू. या त्या ठिकाणी, अहो त्या ठिकाणी तुम्ही आलात तर आपल्या सुरक्षा रक्षकांचा जो उत्साह आहे ना तो पाहून इतरही लोक तिथे येतील. आणि हा उत्साह पाहण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या दिवशी आपण संपूर्ण महाराष्ट्र पाहिल आपला हा सुरक्षा रक्षकांचा उत्साह. हा उत्साह वाढवण्यासाठी सर्वांनी आणि खास करून महिला सुरक्षा रक्षकांनी सुद्धा, आपण सुरक्षा रक्षक म्हणतो पण महिला सुरक्षा रक्षक हे राहून जातात, महिला सुरक्षा रक्षकांनी सुद्धा या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवायचं आहे. ज्यांना रक्तदान करायचं आहे, जे कॅटेगरीजमध्ये असतात त्यांचं वजन एवढं पाहिजे किंवा ते चेक केलं जातं, त्या पद्धतीनं त्यांनीसुद्धा पार्टिसिपंट्स त्याच्यामध्ये करायचं आहे. हां की बाबा रे मी येऊ शकत नाही आहे किंवा मी रक्तदान देऊ शकत नाही असं नाही करायचं. यायचं आहे त्या ठिकाणी, आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहा. खरं संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी तर सर्वांना मेसेज तसे केलेले आहेत. महिला आघाडी असो किंवा आपले सुरक्षा रक्षक असो, सर्वांच्यापर्यंत ते पोचलेलेच आहेत. पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना निवेदन करतो की सुरक्षा रक्षक, महिला सुरक्षा रक्षक हे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे यावेत आपले सुरक्षा रक्षक. आणि हा जो काही आनंद आहे तो आनंद आपण घ्यायचा आहे आणि जो मदतीचा हात आपण पुढे केलेला आहे ह्याचं चांगलंच आपल्याला सर्वांना आशीर्वाद नक्कीच मिळतील. तर मित्रांनो, म्हणूनच आपण सर्वांना आपल्या आसपास फोन करा, आपल्या मित्रपरिवारांना सांगा की हां बुधवारी आपल्याला कुठे जायचं आहे, सानपाड्याला जायचं आहे. कशासाठी जायचं आहे? रक्तदान करण्यासाठी जायचं आहे आणि इतर सुरक्षा रक्षकांचा जो प्रोत्साहन वाढवण्यासाठी यायचं आहे याकरता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हो. चॅनल जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करायचं आहे, एक वेळेस सबस्क्राईब करावं लागणार आहे, वारंवार नाही. आणि लागलीच तुम्हाला बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे जे पुढील व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन यूट्यूबमध्येच येऊन जातील. त्यामुळे प्रथमच आपल्याला व्हिडिओ येतील, इतर कोणी पाठवायची आवश्यकता नाही. आणि असंख्य अशी माहिती आपल्यासमोर मी ठेवतोय. मित्रांनो, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं हे एकमेव साधन आहे. आपल्याकडे अधिकची माहिती जर असेल ते माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर ते नक्की पोहोचवा. मित्रांनो, आपण नक्कीच त्याचा विचार करूया आणि आपल्यापर्यंत पोहोचवूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.